श्री संत नरहरी महाराज सोनार समाज बांधव आरमोरी तर्फे सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज जयंती सोहळा थाटामाटात साजरा. जयंती सोहळ्यात आरमोरी शहर व आजूबाजूच्या परिसरातील शेकडो समाज बांधव झाले होते सहभागी. जय नरहरी. मी सौ अर्चनाताई सोनार, योग गुरु, वृत्त संपादक, ऋग्वेद सुवर्ण वार्ता. ज्यांना साक्षात पांडुरंग व भगवान शंकरशेठ पंढरपुरात एकाच वेळी दर्शन दिलं, ज्यांनी शेकडो शेकडो वर्ष जुना असलेला हरिहराचा भेद संपुष्टात आणला, ज्यांचे देह साक्षात पांडुरंगाच्या देहात विलीन केलं व ज्यांनी सोनार समाजाचा स्वाभिमान बाळगला, असे संत शिरोमणी नरहरी महाराज यांची जयंती दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्र विविध कार्यक्रमांचे आयोजन करून साजरी केली जाते. त्याचप्रमाणे आरमोरी शहरात सर्व सोनार समाज बांधवांतर्फे साई मंगल कार्यालय येथे संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे जयंतीचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करीत नरहरी महाराज जयंती सोहळा साजरा केला. जयंती दिनी संत शिरोमणी नरहरी महाराज यांची प्रतिमा पूजन करून भजन व गोपाळ अ, काल्याच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाला संपूर्ण शहरातून व आजूबाजूच्या भागातून शेकडो असं संख्येत समाज बांधव सहभागी झाले होते. महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा जयंती सोहळ्याचे आयोजन संपन्न झाले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री संत नरहरी महाराज सोनार समाज बांधव आरमोरी येथील समाजाचे अध्यक्ष पंकज खरवडे, उपाध्यक्ष दिलीप श्रीरंगे, सचिन मदन काळबांधे, कार्याध्यक्ष विनोद बेहरे, कोषाध्यक्ष प्रफुल्ल खापरे, ओंकार इनकणे, दिलीप इनकणे, देशोन्नती पत्रकार रुपेश गजपुरे, विजय खरवडे, प्रकाश बेहरे, सुरेंद्र बेहरे, हरिहर काळबांधे, चंद्रशेखर काळबांडे, तसेच सोनार समाज आरमोरीचे महिला अध्यक्ष प्रीतीताई गजपुरे, उपाध्यक्ष चंदापुरी खापरे, कार्याध्यक्ष निर्मला काळबांधे, सुनीताताई काळबांधे, प्रतिभाताई खरवडे, चंदाताई खरवडे, ज्योतिताई हागडे व संघटिका सविताताई खापरे, अवनीताई डुमरे, विद्याताई इनकणे, रोशनीताई काळबांधे, अनिताताई बहेरे यांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रम अतिशय सुंदर संपन्न केल्याबद्दल सर्व स्तरातून आयोजकांचे अभिनंदन केले जात आहे. जय नरहरी.